योगाने भाऊंच्या शेतामध्ये आलेलो आहोत. भाऊ रामराम.
राम राम.
तर पाचोरा, जिल्हा जळगावमध्ये आपण आहोत आणि या प्लॉटचा एक चांगला व्हिडिओ खरंच आपण आज टाकायचा नक्कीच प्रयत्न करू की आपल्याला साग लागवड ही परवडती का? जमीन चांगली आहे, ठिबक केलेलं आहे, एकही तूट नाही आणि आलेल्या अडचणी आणि झालेला फायदा तर मला काही दिसला नाही, पण तरी संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलला टाकणार आहोत. नक्कीच हे लाईव्ह याच्यासाठी करतोय की तुम्हाला अपडेट राहावं. आणि भाऊंनी फार चांगलं एक वनशेती केलेली आहे आपण असं म्हणू शकतो, पण त्यातून फायदा हा नगण्य आहे.
काहीच नाही.
पण याची अडचणी काय, का वाढला नाही आणि आवाज घुमतोय असा हा प्लॉट. तर नक्कीच आपल्या चॅनलला आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अपडेट आपण लाईव्हच्या माध्यमातून ही देतोय. नियोजन कसं राहिलं, खर्च किती आला आतापर्यंत, मागच्या वर्षी 8 वर्षामध्ये त्यांना मागणीसुद्धा झाली, तर ही मागणी किती झाली भाऊ? उंची किती असो एक 50 फूट?
उंची जवळजवळ नाही नाही, 50 नाही साहेब, 25 ते 27 फुटाची आहे त्याची.
म्हणजे जाडपर्यंत आहे ना?
हो हो.
बरं, म्हणजे कामाचं लाकूड तेवढं आहे,
कामाचं लाकूड तेवढं नाही, कामाचं लाकूड तर 15 फुटापर्यंत.
15 फुटापर्यंत आहे, बरोबर. आणि सरळ आहे, मला वाटतं टिश्यू कल्चरचं पण आहे, टिश्यूचंच आहे.
टिश्यूचंच आहे ना साहेब.
तर नक्कीच याचा सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळावर आपण बघावं. अंतर किती आहे गणेश मस्के साहेब?
8 बाय 8, 8 बाय 8.
8 बाय 8, 8 बाय 8 ना?
हो.
8 बाय 8. तर शेतकरी आहेत, कंपनी नाही, त्याच्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम नाही की कोणी खोटं बोललं आणि मला काही फायदा त्यातून आहे. तर नक्कीच याचा व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळेवर आपण बघावा अशी आपणास विनंती करतो. जे वन शेतीवाले आहेत त्यांना हा शेअर करावा, त्यांनाही अपडेट जाऊ द्या. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, राम राम. पण भाऊ दिसायला भारी सुंदर दिसतो,
नाही, प्लॉट आपण सगळे सुंदर करतो साहेब. शेती हो.
मेहनत चांगली आहे. तर हा प्लॉट बघता येईल. तर चला भेटू सविस्तर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, राम राम. व्यापारी कुठे भेटतो म्हणजे सागर घुले भाऊ तुमच्याकडे प्लॉट असायला पाहिजे असं मला वाटतं.
व्यापारीचा नंबर देऊ का?
नाही, व्यापाऱ्याचा नंबर का आपण सविस्तर व्हिडिओमध्ये देऊ ना, देऊ देऊ.
बरं.
व्यापाऱ्याचा नंबर सुद्धा भावाने लगेच मोबाईल काढला तर तो आपण सविस्तर व्हिडिओमध्ये देऊ. नक्कीच ज्यांना गरज आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. सध्या थांबतो. खुशाल राऊत भाऊ रामराम, नक्कीच धन्यवाद.